नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पुरे झालं उपोषण, आता थेट इलेक्शन हा नारा दिलाय मनोज जरांगेंनी. मराठा आरक्षणासाठी पाच वेळा उपोषण करणारे मनोज जरांगे यांनी आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्यासाठी शड्डू ठोकलाय. गेल्या आठवडाभरामध्ये उपोषण संपवून जरांगेंनी निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. जरांगे किती उमेदवार देणार, त्यांच्या पक्षाचं नाव काय असणार, पक्षाचा रंग कोणता असेल, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी केलेला प्रयत्न बघूया.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. NDTV मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. श्री मनोज जरांगे पाटील हे आपल्या स्क्रीनवरती दिसत आहेत आणि मला काहीतरी त्यांच्या आंदोलनातली सगळी रूपरेषा बघितल्यानंतर काही महत्वाच्या प्रश्नाची उकल आज पुन्हा नव्याने करून घ्यावं असं वाटलं. विशेषतः त्यांचं जे पाचवं उपोषण आहे ते त्यांनी फार इंग्रजीमध्ये ज्याला आपण अब्रप्टली म्हणतो तशा पद्धतीने का थांबवलं आणि मनोज जरांगे पाटील यांनी स्वतःच जाहीर केल्याप्रमाणे त्यांचा एकूणच प्रवास आता महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये किमान पक्षी निवडणुका लढण्याच्या दृष्टीनं त्यांचा प्रवास सुरू झालाय का असं वाटतं. सो आधी तर पाटील, तुम्ही हे जे पाचवं तुमचं आंदोलन आहे ते अचानकपणे का मागं घेतलं? काय तुम्हाला असं वाटलं की आपण आता थांबलं पाहिजे इथे?
नाही, शेवटी सरकारला संधी देणं गरजेचं होतं आणि मी ज्यावेळेस माझ्या खांद्यावर समाजाची जबाबदारी, तर मी थोडा संयम ठेवून सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आंदोलन केलं पाहिजे.
हम्म.
मी सुरुवातीला याच्या अगोदर एक महिन्यापूर्वी केलं होतं, त्यावेळेस आम्हाला राजकारणात जायचं नव्हतं आणि जायचं पण नाही, मला नाही माझ्या समाजाला नाही, म्हणून आम्ही उपोषण केलं आणि शंभूराजे देसाई साहेबांना वेळ दिला. पुन्हा आम्ही दुसऱ्यांदा त्यांनी दिलं नाही त्या तारखेपर्यंत, म्हणून उपोषण केलं. त्याचं कारण तेच होतं की तुम्ही आम्हाला समजून घ्या सरकार म्हणून, मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं, तुम्हाला परवडणार नाही आम्ही राजकारणात आलेलं, तुम्हाला ते मागात पडत आणि आम्हाला राजकारणाचा नाद नाहीये, तुम्ही आमचं आरक्षण द्या, ओबीसीतून जे आमची मागणी आरक्षणाची ते द्या, यासाठी बसलो होतो आम्ही पुन्हा. परंतु ते समाजाचा खूप आग्रह होता की तब्येत खराब झाली आणि ते सलाईन लावल्या, मग आता सलाईन लावून करण्यापेक्षा आपण पुढची तयारी केलेली बरी, कारण सरकार ते येत नाही, त्यामुळे आम्ही आमच्या तयारीला लागलो.
काय झालं की तुम्ही आधी जे चार आंदोलनं केली होती ती अगदी टोकाला नेली आणि सरकारचा सुद्धा श्वास रोखला गेला होता. यावेळेला सरकार फसवणूक करत आहे अशी भूमिका घेऊन तुम्ही आंदोलनाच्या आधीच म्हणालात की किमान अठरा दिवस तरी मनुष्याला काही होत नाही आणि म्हणून तुम्ही फार अचानकपणे ते आंदोलन मागं घेतलं आणि बऱ्याच चर्चांना वाव मिळाला. स्पेशली मनोज जरांगे पाटील यांना आता विधानसभेच्याच निवडणुकावरती फोकस करायचंय असंही वाटायला लागलं.
काय करणार? पर्याय काय? समाजापुढे पर्याय काय? पर्याय सांगा आम्हाला. उपोषण केले, समाज करोडोच्या संख्येनं रस्त्यावरती. हे देशातलं मी अतिशयोक्ती सांगत नाही, पण माझ्या माहितीनुसार तरी देशातलं असं आंदोलन असं नाही की अखंडपणे वर्षभर झालं सुरू आहे आणि टेम्पो तोच आहे, तितक्याच लाखात कोटीत लोक आहेत. मग एवढं करून सुद्धा जर सरकार ऐकणारच नसेल तर मग आता सलाईन घेऊन सुद्धा माणूस वीस एकवीस दिवस जगू शकतो जास्तीत जास्त. त्यापेक्षा ते जर वटणीलाच येणार नसले तर आता आपल्याला पर्याय नाही निवडणुकात हात घातल्याशिवाय, कारण यांचा जीव कशात आहे? सत्तेत आहे आणि आमचा जीव आरक्षणात. आणि त्यांनी आमची नस ओळखली दोघांनी बी, त्याला चाबरे आहेत दोघं, तिघं बी, ते तीन आहेत, ती एक ध्यानात राहत नाही, तिघ जण आहेत ते.
हम्म. हम्म.
तर त्यांनी आमची नस ओळखली की आमचा जीव ह्यो आरक्षणात आणि हे मराठ्याला द्यायचं. मग आता मराठ्यांनी ओळखली त्यांचा जीव कशात आहे, त्यांचा जीव खुर्ची ती सत्य, सत्ताच घालून टाकायची त्यांची, ठेवायची नाही.
सत्ता घालवायची की सत्ता मिळवायची?
त्यांची घातली म्हणजे आमचे आलेच ना, आमचेच सगळे तिथं.
हम्म. तुम्ही फार चतुर आहात मनोज जरांगे पाटील. तुमचं आकलन ज्या लोकांनी केलं ना ते फार कमी पडले. तुम्हाला राजकारण चांगलं कळतं, तुम्हाला समाजकारण खूप चांगलं कळतं, तुम्हाला आता सत्ताकारण पण खूप चांगलं कळायला लागलंय. आणि मी जेव्हा असं विचारलं की त्यांची घालवायची आपली आणायची का, तर तुम्ही असं म्हणत आहात की आपलेच आहेत. म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात निवडणूक लढणार आहात की नाही?
मी नाही, समाज गोरगरिबाला संधी द्यायची, कारण ही सत्तर पंच्याहत्तर वर्षातली पहिली लाट आहे. असं जे वयस्कर माणसं आहेत की त्यांना त्या काळात इंग्लिश येतो, ते चौथी जरी शिकलं, पाचवी सहावी शिकलं तरी त्या लोकांना पूर्वीच्या आजोबा पंजोबाला इंग्लिश बोलता येतो.
हम्म.
काही काही इतके चतुर होते. त्यांचं म्हणणं असं आहे आताच्या काळात की मनोज, सध्याची परिस्थिती तुला सांगतो की आम्ही सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून जे बघतोय ना, तर लाटी आल्या, पण कोणाच्या तरी आल्या, कोणाच्या राजकीय नेत्याच्या आल्या, कोणाची आली, भाजप झालं, काँग्रेस, काँग्रेस झालं की शाकाप, शाकाप झालं की अमके तमके, ते कॉम्रेड काहीतरी होता आणि पक्ष कोणाचा ते त्यांची आली, अशा खूप लाटी आल्या गेल्या.
हम्म.
तर जनतेची लाट कधीच आली नव्हती. की आम्ही पहिल्यांदा बघतोय की सर्वसामान्य लोकांची लाट आली.
हम्म.
याच्यात मराठा ताकदीने एकत्र आला, जो बलाढ्य समाज कधीच एकत्र येऊ शकत नव्हता तो एकत्र आला. आणि सर्वसामान्य धनगरांपासून, मुस्लिमांपासून दलितांपर्यंत, बारा बलुतेदार, ब्राह्मण समाजातले, गावखेड्यातले बरं का, पण हे सगळे हे सगळे लोक आणि बंजारा समाज, दऱ्याखोऱ्यात राहणारे लोक, झोपडीत राहणारे लोक, हे एक झाले. हे पहिल्यांदा आम्ही बघतोय की नेता खुश नाही तुझ्यावरती, पण सर्वसामान्य सगळ्या जातीतल्या लोकांवरती जनतेची लाट आली आणि आता सत्ता परिवर्तन केलं पाहिजे.
पण मग ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ असेल, मराठवाडा फोकस असेल, सोलापूर नगर.
सगळेच दोनशे अठ्ठ्याऐंशी मराठवाड्यात थोडेच येत, सगळीकडे यांचा खूपच वाजित होता. आम्ही मुंबई पोत त्यांना सोडितच नाही. अर्ध्या मुंबईत अठरा ते बावीस टक्के आहेत आम्ही मुंबई इकडून तिकडे गेलेले कामासाठी, अं, माथाडी कामगार असतील, अं, डबेवाले असतील, रिक्षा हाणणारे आमचे आहेत, टपऱ्या चालवणारे आमचे आहेत, तिथं बारकुले काम आम्हालाच आहेत. बिल्डिंगवाले ही आहेत, त्यांच्या बिल्डिंगा खाली हातगाडी घेऊन आम्ही अं, पहिल्या जमिनीले म्हणजे श्रीमंत मराठ्यांच्या बंगल्याखाली आम्हीच आहेत नोकरदार म्हणून त्यांचं काम करायचंय आम्हाला आणि त्यांना ते आयुष्यभर तसंच ठेवायचं आम्हाला. त्यांच्या बंगल्यातच काठी घेऊन वाकडी तिकडी टोपी घातलेली, त्याच्यातच भूषण काय करणार, असला समाज महाराष्ट्रात का काय करणार, हे मोठंच होऊ द्या ना आम्हाला. जवळपास आम्ही अठरा ते बावीस टक्के गोरगरीब तिथे गेले. आता सगळ्यांनी ठरवलं बस झालं, त्यांच्या अं, तळी हमेशाच उचलायची, यांच्या पिशा उचलायच्या बंद झाल्या. किमान आपण कष्ट केले त्यांच्या दारात, आता पोराला तरी नको, म्हणून आपण केलेल्या कष्टाचं चीज करायचं असेल तर एवढ्या वेळेस या मैदानात उतरायचं आणि ह्या मैदान मारायचं सुद्धा. हे सगळ्या मुंबईपासूनच्या सगळ्यांनी ठरवलं. आज अठरा ते बावीस टक्के म्हणजे ही काय लहान आकडा नाहीये, किमान मुंबईतले आम्ही त्यांचे सगळे पाडू शकतो.
पाटील, तुमची अशी तुलना करणं मला थोडंसं अप्रस्तुत वाटतं, पण बरेच लोक तुमची तुलना अरविंद केजरीवाल यांच्याबरोबर पण करतात. काही लोकांना असं वाटतं की ज्याला इंग्रजीत फ्लूक म्हणतात, फ्लूक म्हणजे एक मोठी लाट आली आणि त्या लाटेमध्ये अरविंद केजरीवाल यांनी दोन वेळेला भाजपचं सरकार वाहून नेलं. तुम्हाला ही तुलना बरोबर वाटते की अरविंद केजरीवाल यांनी जसा चमत्कार केला तेवढी क्षमता मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये निश्चित आहे?
नाही, माझ्यात नाही, माझ्या समाजात नाही. त्यांनी चांगले चांगले गाडले. हो. माझ्यात ती किमाया नाहीये, माझ्यात ती शक्ती नाहीये, पण माझ्या समाजात ती शक्ती आहे की कोणाला शिखरावर न्यायचं, कोणाला परत जमिनीवर आणायचं, ही शक्ती मात्र माग थोडी दाखवली त्यांनी. तरी पाडा म्हणलो होतो, नाव घेतलं नव्हतं, तरी त्यांनी हिसका दाखवला काय दाखवायचं. आता मी नाव घेऊन पाडा म्हणणार आहे किंवा निवडून आणा म्हणणार आहे, दोन्हीपैकी एक.
अच्छा.
तर त्यावेळेस समाज कधीच शान वाया जाऊ देणार, कारण मी समाजाला मानतो म्हणल्याच्या नंतर मी समाजाचा स्वाभिमान घाण ठेवू कधीच काम करू शकत नाही. माझ्या समाजाचा स्वाभिमान वाढला पाहिजे, त्याची शक्ती वाढली पाहिजे, हे माझ्या पुढचं काम आहे आणि ते मी प्रामाणिक करतो. सरकार प्रयत्न करत आहे मला मॅनेज करायचं, बदनाम करायचं, पण मी शेवटी समाजाला सर्वस्व मानलेलं आणि ज्या समाजाला सर्वस्व मानलं त्याची हार मी नाही होऊ देत, आणि त्याची हार मी नाही होऊ देत म्हणल्याच्या नंतर तोच समाज इतका कट्टर आहे मराठा समाज, तोही मराठ्यांची शान जाऊ देणार नाही. पक्षाला बाप नाही मानणार तो, स्वतःच्या समाजाला बाप मानणार, पण यांना मात्र घरी पाठवणार. यांना लय शॉक बसणार आहे की कस काय होणार झालं. आता वाटतं यांना लय मजा लागते त्यांना की गाड्या दिसत्यात, बाजूने पोलीस दिसतेत, चार पाच टकूचे आमचे आमदार दिसते, ते बदगे कामान धामाचे डबडे कुठून गोळा केलेत कोणाला माहिती. त्यांना वाटतं आम्हीच म्हणजे सगळं आहे. पण ज्यावेळेस जनता फिरते ना, जनतेच्या बळाला मनगट लावायची शक्ती कोणत्याच सत्तेत नसते. ती प्रयोग आता मराठी समाज शंभर टक्के करणार आहे. राजकारणाचे डाव सामाजिक आंदोलनात वापरायला म्हणून फसायला.
तिथं राजकारणातले डाव सामा-, सामाजिक आंदोलनात नाही चालत आणि सामाजिक आंदोलनाचे डाव राजकारणात नाही चालत. ही वेगळे वेगळे डाव आहेत. कारण राजकारणात तुम्हाला बहुमत लागतं तर गुलाल पडतो. आंदोलनात जर बहुमत झालं ना, आंदोलन चालू शकत नाही. तिथं एकमताची गरज आहे. आणि ते सरकार माझ्यावर ते डाव टाकी तेच फसत आहे. त्यासाठी मला असते इकडं.
पण मग तुमच्या पक्षाचा झेंडा, पक्षाच्या नावामध्ये शिवाजी महाराजांचं नाव असेल का?
नाही, नाही, ते आताच नाही, आणखीन काही ठरेलच नाही. ते इतक्या लांब नाही जाणार आम्ही. अपक्ष दानकाम काय चालून द्यायचं लफडं ते हे असं परत आहे.
बर.
लोक असतात ते हे करा ते करा. एकदा बोर्ड दाखवलं. सध्याची परिस्थिती अशी आहे आता, कारण लाटेत काय असतं ते तिथं माफ माफी नसते.
हम्म.
लाटेत कसं असतं, एकदा दणका सुरू झाला की झाला, लोक विचारत नाही करत. एकदा शिक्का मारायला एकाने सुरू केला ना सगळे सुरू करते. त्यामुळे सगळे अपक्ष उभा करून द्यायचे, ते पक्षाच्या त्याच्या लफड्यात पडायचं नाही आणि सत्ता गोरगरिबांच्या हातात द्यायची आणि मोकळं व्हायचं.
ओके. हम्म.
आणि आपल्याला जितकं करता येईल तितकं समाजासाठी सगळ्या ताकदीनं करायचं.
अच्छा.
यावेळेस सगळ्या समाजाच्या जातीच्या लोकांच्या गरिबाचा अपमान होऊ द्यायचा नाही. हे शान महाराष्ट्र पहिल्यांदा देशात घडवून दाखवणार,
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील हे अपक्ष उमेदवार उभा करणार, त्यांचा प्रचार करणार आणि लोकांना सांगणार सर्व जातीतल्या धर्मातल्या पण की बाबा ह्या आपल्या अपक्ष उमेदवाराला मतदान करा.
कारण तोच त्यांची प्रगती करणार आहे, त्यांच्या पोराची करणार, दुसऱ्या नाही करणार. त्यांनी सत्तर वर्षात बघितले की कुजबुज आहे. माझ्यापर्यंत सगळ्या जाती धर्माचे लोक येतात ना, नेता नसेल येत, कारण नेता बांधला आता त्यांनी, लोक येत आहेत ना, त्यांना कळतंय आमचं आरक्षण कोणीच मागत नाही. एस टी मधलं आरक्षण जे धनगर समाजाचं आहे कोणीच मागत नाही. आत्ताच आले होते, आहेत का गेले तरी ते साहेबाला दाखवतो सोलापूरचे, ते म्हणले आमचं कोणीच मागत नाही हो, आमची ती तळतळ आहे, आमची लय तळतळ आहे म्हणे, आमचे पोरांना सुविधा मिळतील जास्तीच्या.
हम्म.
एस टी आरक्षणात जर धनगरांनी मागणी केली तर आज सकाळ धनगर समाज उतरल, पण मागणीच करत नाही म्हणे आमचे कोणी, आधी करत होते.
हम्म.
आणि आता मराठा जोडीला आहे आमच्या, दोन्ही जाती जर उतरल्या तर आमचा एसटीचा सुद्धा प्रश्न मार्गी लागेल.
राईट.
ते सगळ्या जाती धर्माला वाटतंय, बंजारा समाजालाही वाटतंय. मराठ्यांची लाट आली ना, याच्यात आपलेही गोरगरिबांचे काम होते, वेगळे प्रवृत्ती. आणि आमचं म्हणणं आहे आमच्या लाटेत तुमचंही कल्याण होऊ द्या.
हम्म. ओके. सत्ताधाऱ्याबद्दलची पाटील तुमची भूमिका मला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळं मी काही ते प्रश्न विचारणार नाही. पण पहिल्यांदाच तुम्ही श्री उद्धव ठाकरे, श्री शरद पवार आणि नाना पटोले यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं म्हणालात, म्हणजे काय?
का नाही म्हणणार, का नाही म्हणणार?
हम्म.
त्यांची जबाबदारी आहे ना.
हम्म.
आज नसल घेतले मत किंवा आज नसतील सत्तेवरती, तिथून मागं होतातच ना.
हम्म.
शेवटी मराठ्यांचा तुमच्यावरती उपकार आहेच ना. विरोधी पक्ष आहेत याचा अर्थ तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही, म्हणजे मराठ्याला फसवायला का?
हा बरं, याच्या पलीकडे जाऊन सांगतो मी, नाही देत ती. कोण उतरत नजरेतून? सरकारला कळत नाही का? तेच उतरतील ना, तुम्ही द्या.
हम्म.
कशाला बहाणे सांगता, तेव नाही आला घेऊन नाही आला. आपली इच्छाशक्ती आहे ना. फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं तेरा टक्के, त्यावेळेस मराठ्यांनी एकशे सहा आमदार निवडून दिले, एक शिक्का मराठी चालली. काय विचार करायचा कोणाचा? द्यायचं आहे ना आपल्याला मराठ्यांना, मराठा आहे ना ओबीसी, त्याला देऊन टाका, होऊ द्या काय ते. तुम्ही द्या ना, कशाला वाट बघताय त्यांची? आता हे झाली बा आणि बाई सुरू. आता आचारसंहितेपर्यंत दादा या सुद्धा सुरू आहे. काय आम्ही बोललो होतो त्यांना, ते नाही आले. आता हे म्हणते ना, आम्ही म्हणलो होतो त्यांना बैठक या, ते नाही घेतली. मग तुम्ही आम्हाला नेमकं अडक करणार ना.
हम्म.
असंच केलं तुम्ही धनगर आंदोलनाचं पण, तसंच मराठ्यांचं सुद्धा. मी तसं नाही हो देणार भाऊ, मी जिरविणारच तुमची. तुम्ही येड्यात काढू नका.
तुम्ही महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधात पण प्रचार करणार आहात.
आता लय हुशार झाले.
म्हणजे शरद पवार यांच्या उमेदवाराचा बारामतीमध्ये ते त्यांचा उमेदवार असेल किंवा उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव वरळीतनं उभा राहिले आणि नाना पटोले हे स्वतःच आमदारकीला उभा राहतात, तर ह्या तिन्ही ठिकाणी जाऊन तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्याच्या विरोधात पण प्रचार करणार.
आता एकोणतीस ऑगस्ट जवळ येऊ द्या. एकोणतीस ऑगस्टला मराठा समाज काय करायचंय, उभा करायचे का पाडायचे निर्णय घेणार. एकदा घेतला पण तुमच्या समोरच चित्र आहे, कोणचा उमेदवार कुठे आणि कसा काय पडत नाही ते बी आम्ही बघतो. पडत बी कसा नाही, कारण यांनी ना बघा इतका पातक करणारा कोणचा नेता असो, मग विरोधी पक्षाचा असो किंवा सत्ताधाऱ्याचा, अरे इतका आक्रोश मोठा आहे, कोणाला तरी त्रास वेदना असल्याशिवाय आत्महत्या नाही होत. शेतकऱ्याची असू द्या किंवा मराठा आरक्षणाच्या पोरांची असू द्या, एकदा फक्त त्याच्या घरात जाऊन माघारी या. सत्ताधाऱ्यांनी फक्त एकदा घरात जा त्याच्या माघारी या. तिथं बलिदान गेलं ना मराठा आरक्षणाचं, आक्रोश काय बघा. कोणी वेदना असल्याशिवाय, त्रास असल्याशिवाय आपलं जीवन नाही संपू शकत.
हम्म.
आणि आज जर चारशे पाचशे लोकांच्या जीवन संपले तरी तुम्ही जर त्याला हसण्यावरही घेणार असाल तर अशा सत्तेवर लात मारली पाहिजे स्वतःहून त्याने.
आता आचारसंहिता लागेपर्यंत पाटील, आचारसंहिता आचारसंहिता लागेपर्यंत तुमचे साधारण दौरे कसे असणार आहेत?
आपण जनता सांभाळली पाहिजे, कारण आपण राजा आहे. आता सात तारखेला सोलापूरला आहे, आठ सांगली, नऊ कोल्हापूर, दहा सातारा आहे, अकरा पुणे, बारा अहमदनगर आहे आणि तेराला नाशिकला समारोप.
हम्म.
त्याच्यानंतर खानदेश आणि विदर्भ आता लगेच टाकतोय आम्ही. आणि सध्या शांतता रॅली काढतोय, जनजागृती रॅली, कारण छगन भुजबळला दंगली काढायचं कारण आम्हाला होऊ द्यायच्या नाही, कारण पूर्ण सरकारचा सपोर्ट त्याला आहे की दंगली झाल्या पाहिजेत, कारण तो आंदोलन एकाच आमदारक्या तिसऱ्यालाच मिळात्या, मागणी वेगळी, आंदोलनात लोक वेगळेच, एस टी आरक्षण धनगरांना द्या तो कधी म्हणत नाही, इतका स्वार्थी आहे की भयानक.
हम्म. हम्म.
आणि हे सर्वसामान्य लोकांना कळायला लागलं आपण आपल्या लेकराचं, कारण नाही कळायला लागलं आपल्या लेकराचं आपण बघूयात, बारा बलुतेदारांना कळाले, मुस्लिमांना कळाले. त्याच्यामुळं ह्या आमच्या आताच्या शांतता राहिल्यात, कारण दंगल काय आम्हाला या राज्यात होऊ द्यायची. सरकारनं किती अभियान राबवले, ट्रॅक रचले, आंदोलन बंद पाडण्यासाठी अभियान सुरू केले, हे आंदोलन बंद पडत नसतं. याच्यातून जास्त रोष निर्माण होत असतो, हे सरकारनं समजून घेणं गरजेचं.
राईट. तुमच्या डोळ्यासमोर सत्ताधारी आणि महाविकास आघाडीतले कुठले महत्वाचे नेते आहेत का की ज्यांना काही करून पाडायचं आहे? जसं छगन भुजबळचं तुम्ही नाव घेतलं.
एकोणतीस तारखे सांगतो ना, आता सांगितल्यावर ते लगेच फोडाफोडी सुरू. राजकारणात मला सांगितलं लय दम धरा लागतो म्हणते आणि लय लापट लागत. आता मी लय स्वाभिमानी, लापट नाही राहणार, पण स्वाभिमानी राहणार शंभर टक्के, पण सांगायचं नाही म्हणते आता. तर
एकोणतीस तारखेला तुमचं फायनल ठरेल, पण त्यासाठी निवडणुका लढायची म्हटलं की त्याला एक यंत्रणा लागते, ती बूथ लेवलची पण असते, प्रचार साहित्य छापण्यापासूनची असते, प्रचार सभा घेण्यापासूनची असते. पाटील, ह्याला पैसे कुठून आणणार?
पैशाची काय गरज आहे? गाव आमचे, लोक आमचेच, काही उमेदवाराकडे आमच्या लोकांनी जमा करून दिलेच पैसे उरले, तर ते काय गरज नाही तर पैसे.
असे असे किती पैसे आहेत सध्या आपल्याकडे?
उदाहरण सांगितलं तुम्हाला मी, लोक आता सध्या उमेदवाराला पैसे देते गावागावातले, त्याच्या गावातले कॉम्प्लेट गावात किती गावातले बोर्ड पाहिले दोन लावित होते, आता पंधरा पंधरा लोक लावित, तेच मोटरसायकल सुरू करते, सभेला त्याचे जाते, पैसेच लागत नाहीत. सगळं फुकटात खेळ आहे. ही लाटच लय बेकार आहे, तिथं सगळं फुकटात आहे, ते घरात झोपत आहे खुशाल लोक. ते उमेदवार तरी दहा वाजता आचारसंहितेचं तिथं नियमाचं पालन करून घरी झोपत आहे, लोक पाठ तीन तीन वाजता प्रचार करते त्यात. म्हणजे ही लाटच वेगळी आली. इथं ना प्रचाराला पैसा लागतो, ना पॉम्पलेटला लागतो, ना बोर्डाला लागतो, ना रिक्षाला लागतोय. लोकांनी माईकच विकत घेतली आणि रिक्षाला बांधिली, भाडं द्यायचं काम नाही राहिलं.
हम्म.
ते रातभर सुरू आहे दणका, त्याचा नंबर झाला त्याचा आणि त्याचा झाला त्याचा, घसा बसला की दुसऱ्या टीम यात लगेच. लोकच हटायला तयार नाहीत, लोकांनीच निवडणूक हातात घेतली, त्यामुळे पैसे लागायचं कामच नाही इथं.
ओके. मग तुमचे उमेदवार निवडीचे निकष काय असतील पाटील?
आणि ते बी मी आताच नाही सांगत नाही, तुम्ही लय खोलून मला खोलून विचारायला लागले, मला सांगितलं आताच ते खोलवण्याचे नाही, दमादमाने दमादमाने ते तिकून वार केला की मग प्रतिवार असतो असं म्हणते. कारण त्यांच्या तर लय लफडे आहेत ना हो, आणखी त्यांच्या तर नाराज आहे, त्यांच्याकडे आमच्याकडे इथं लय इच्छुक आणि त्यांच्याकडे कमी आहे का तुमच्या मनात? तिकडे गावाला आमच्याकडे येणारच आहे.
अच्छा, तिकडचे काही लोक आली तर तुमची घ्यायची तयारी आहे, काही हरकत नाही, दोन्ही बाजूचे लोक आले तरी.
ते सात तर देते ना मला रागा राग, त्याचं तिकडे तिकीट कापलं म्हणून अंधारातून, ते म्हणून मा केले यांनी दहा वर्ष झालं राव मला गोड बोलत येत, आता तुला आमदार करतो मग करतो करणार ना, त्याला येऊन देत नाही. मग मी मी अंधारातून तुमच्या माणसाला हाणतो, ते लय गावाला येणार आहे आमच्याकडे, ते सांगत आहेत म्हणून तुम्हाला सांगतो बरं कधी माझ्या नाही रात पोटात आणि ते म्हणते राजकारणात सांगत जाऊ नका, ते फोन करते, ते म्हणते जरा दम धरा तुम्ही, आमच्या तिकिटात लय गोळ होणार आहेत आणखी, आमचे एका एका पक्षाचे चार दोन दोन पक्ष झाले तर आमचा लय पाचका वाढून गेलेला आहे, मग आता देवारात झाला काही काही म्हणते, मी तर तिकडे गेलो इकडे आलो, इकडून गेलो तर आता इकडे येऊन द्यायना, मी तर मध्ये लटकतो का काय, मग कमीत कमी तुम्ही दिलेली तरी कल्याण करूत आम्ही.
ठीक.
लय त्यांचे माझे आमदार आमदार खासदार माझी काही काही लय जुने गळे खासदार अरे ते का याच्यातून गेले, ते लय तारायला लागले सध्या, लय पेटले ते. ते म्हणते मा बदलाच घेतो राव, मला मागे सर केलं होतं तेव्हा, आणि दुसराच माझ्या पुढे आणून उभा केला, माझा सगळा कार्यक्रम झाला. म्हणलं एक जण तर आला आणि तो मला शाळाच बंद पडली, आता मला संधी आली म्हणलं तो बदला घ्यायचा. म्हणजे त्याच्या त्यांच्या तर लफडे आम्हाला आता कळायला लागले.
पाटील, एक शेवटचा प्रश्न आहे आणि त्यानंतर दुसरा एक महत्वाचा विचारणच मी. तुमच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांचे खूप चांगले संबंध आहेत आणि एकनाथ शिंदे यांना आपण एक मराठा समाजाचे मोठे महत्वाचे नेते आहोत अशी प्रतिमा महाराष्ट्रात उभा करायची आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे हेच जरांगे पाटील यांना सल्ला देतात आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे जरांगे पाटील हे आंदोलन करतात आणि आवश्यक त्या वेळेला आंदोलन मागं घेतात, अशी टीका तुमच्यावर होत राहते.
नाही नाही, हे सगळं चुकीचं आहे, अजिबात नाही. कारण मग सल्लाच माझ्यापाशी टिकत नाही, सल्लागार आपल्यापाशी येतच नाही. त्याचा सल्ला वेगळाच असतो, मग वेगळाच असतो, आपल्याला आपल्या सल्ला टिकतच नाही. मी खरं ते सांगतो, मी प्रामाणिक आहे, निष्ठा आहे माझ्या समाजावरती. मी मॅनेज होत नाही, कोणाला फुटत नाही, आणि त्यांची ती डाव असते, ती यशस्वी मी होऊ देत नाही. मला समाजापेक्षा मोठं कुणी नाही, त्यामुळे सल्ला नाही ना काय नाही काय नाही. आंदोलन चालवणं दादा एवढं सोपं नसतंय, बोलायचं म्हणून बोलायचं नसतंय, हे साध्या गोष्टी नाही आहेत. एवढा मोठा समाज बलाढ्य आणि त्याला चालवणं आणि ही लय जिकिरीचं काम. आणि असं जर कोणी आंदोलन
आणि शेवटचं तुमचं आणि तुमचं आणि शरद पवार साहेबांचं शेवटचं बोलणं कधी झालं?
कवाच नाही म्हणतो, ते एक लफडं माझ्या घेण्या त्यांच्या गळ्यात गुंतले राव, ते मागं आहे ते पुढे मागं असल्या सोपं असतं आंदोलन चालू ना. बस म्हणलं बसायला लागतं, उठ म्हणलं उठावं लागतं. इतकं बोलणं खाईल का कोणी? कोणी खाईल का? विरोधी असू द्या किंवा सत्ताधारी असू द्या, बोलणं नाही खाऊ शकत आपण. एखाद्याला एखाद्याला बाजाराला जरी पैसे दिले तरी दुसऱ्या बारीने माणूस बोलायचं असलं तरी बोलत नाही त्याला, नको म्हणतो मागच्या वेळेस त्याने उपकार केला आपल्यावर. हे सोपं नसतंय, एवढं सोपं आहे का? त्यामुळे कोणी पाठीमागं नाही, मागं नाही ना पुढं नाही. कोण चांगलं आहे कोण वाईट आहे यापेक्षा आम्हाला आरक्षण कोण देईन ते आमच्यासाठी चांगलं आहे. जो आरक्षण देणार नाही तो कोणताच नेता सत्ताधारी असून विरोधक विरोधक असो आमच्यासाठी चांगला नाही. नाही म्हणजे नाही. माझ्यासाठी फक्त आणि फक्त समाज माझा मार्गदर्शक आहे, समाज माझा मालक आहे, बाकीचे मालक नाही फेलक नाही, मी कोणाला मोजित नाही.
ठीक. एक शेवटचा प्रश्न. बऱ्याच वेळेला असं होतं की एखादं सामाजिक आंदोलन हे राजकारणामध्ये आलं की त्या आंदोलनाची धारी संपते आणि ते नेतेही संपतात. महाराष्ट्रात त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर मेधा पाटकर यांनी आपकडनं आंदोलन केलं आणि मग त्या आपच्या उमेदवार झाल्या. शरद जोशी यांचं सुद्धा उदाहरण आहे आणि शेतकरी चळवळीतली अनेक नेते मंडळी मला असं सांगता येतील. अलीकडेच जे राजू शेट्टी तुमच्याशी भेटून गेले, बाय the way त्यांनी काय तुम्हाला ऑफर दिली राजू शेट्टींनी?
नाही नाही, ते काय मला ऑफर आले, भेटले, विचारपूस केली, गेले. ऑफर कशी, ते कशाला ऑफर देतील?
तर अशी एक भीती असते पाटील की सामाजिक चळवळीचं आणि मागण्यांचं आंदोलन राजकारणात आलं की नेता संपवतो, तशी भीती वाटते?
नाही नाही अजिबात नाही. ते बघितलं मी आधी डाव. मी देशातले सगळे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यापासून याला जोडलेलं आहे आंदोलनाला. कसे गनिमी कावे केले, महाराज कसे यशस्वी झाले, किती किती वर्षासाठी बाहेर जायचे, काय काय करायचे, दारुगोळा कसं न्यायचे किंवा खाद्य कसं न्यायचे, जेवणाच्या व्यवस्था कशा होत्या, त्याच्यासाठी काय होतं, कुणी धोका दिल्यामुळे कोणची मोहीम फसायची का नाही फसत होती, त्याला आंदोलन सुद्धा जोडले मी. दिल्लीतले आंदोलन कोणचे, कोणचं फसलं, कोणचं पुढे गेलं, कशामुळे यशस्वी झालं नाही, कोणाचं आंदोलन यशस्वी झालं तर त्याचे कारण काय, हे सगळं आपण याला जोडलेलं आहे. त्याच्यामुळं आणि तुमचा शेवटचा जो महत्वाचा प्रश्न आहे की सामाजिक आंदोलन हे राजकारणाकडे गेल्यावर संपतं, त्याचाही या पठ्ठ्याने अनुभव घेतला. अगोदर बघितलं पडतेच का, समाज म्हणले पाडू, सगळे म्हणले पाडा, मग झालं रूपात. काय म्हणतात ना, गर्दीचं रूपांतर मतात होणं गरजेचं होतं. काही काहींच्या लोक म्हणते सभा होत्यात नुसत्या रूपात परिवर्तन होत नाही मतात त्याचं. म्हणलं आयला ते होतंय का बघा, नुसतं नुसती गर्दी राहायची मतच नाही व्हायचं, सगळा खेळ पांगायचा. कारण जात नाही संपली पाहिजे. मी संपलो तरी चालतो, चार दोन संपले तरी चालते, जात नाही संपली पाहिजे.
ठीक
आणि जातीना ते सिद्ध करून दिलं, रूपा मतात रूपांतर झालं.
ठीक.
आता प्रत्येक मतदारसंघ असा आहे किमान काढायचं जरी ठरलं तरी तिथं तीस चाळीस हजार मराठ्यांचा मतदार, एवढी लीड तोडणं सोपं नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडणार याच्यामुळे होतं. एकशे तेरा आमदार तर आम्ही सहज पाडणार त्यांचे, आजच सांगतो तो.
आणि तुमचे विजय किती होतील पाटील?
मग ते एकोणतीसला ठरणार आहे ना. मला माहितच होतं तुम्ही गुतीणार मला.
Thank you so much Patil. आणि असं आहे की तुमचा राजकीय शहाणपण, चाणाक्षपणा हे मी अनेक वेळा म्हटलं की याचं आकलन सध्याच्या राज्यकर्त्यांना नीट झालं नाही. कदाचित तेही पाच एक वर्ष, पाच टर्म वगैरे आमदारकी मिळवून मंत्री झाले आणि मग सत्तेच्या केंद्रस्थानी आले, त्यामुळे त्यांचाही जनसंपर्क तुटलेला होता. विरोधी पक्षाची पण तीच अवस्था आहे आणि त्यामुळे ते मनोज जरांगे पाटील यांचं आकलन करण्यात कमी पडले. आज मनोज जरांगे पाटील यांनी जे महाराष्ट्राला त्यांचा आगामी राजकीय प्रवासाचा आराखडा सांगितलाय तो बहुधा पहिल्यांदाच इतक्या तपशिलात आला असेल आणि मला खात्री आहे की ही मुलाखत विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोघंही बघतील. एकोणतीसला पुन्हा आपण एकदा भेटलं पाहिजे पाटील, आणि तुमचा नवीन जो आराखडा आहे तो तुम्ही महाराष्ट्राला जरूर सांगा. Thank you, धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद दादा.
तर महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विरोधात आम्ही उमेदवार देणार, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आम्ही उमेदवार देणार आणि किमान एकशे तेरा जागांवरचे आमदार आम्ही पाडणार असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. आता उपोषण नाही, सत्तेत येणं हाच आमचा हेतू असल्याचं सुद्धा जरांगे पाटील यांनी म्हटलंय.